rugby खेळाडू विक्रम वाघमारेचा सत्कार. बिहारमधील पाटलीपुत्र येथे चोवीस व पंचवीस डिसेंबर रोजी झालेल्या राष्ट्रीय शालेय rugby स्पर्धेत महाराष्ट्र राज्य rugby संघाने दिल्ली, राजस्थान, मणिपूर, आंध्र प्रदेश व अंतिम सामन्यात बिहार संघास पराभूत करून सुवर्णपदक पटकावले. या महाराष्ट्राच्या संघात madha तालुक्यातील आरण येथील विक्रम वाघमारे यांनी चमकदार कामगिरी केली. आरण येथे राष्ट्रीय rugby स्पर्धेत सुवर्णपदक पटकावल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने घोड्यावरून त्याची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर त्याचा भव्य सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभ प्रसंगी मार्गदर्शक संजय शिंदे यांचाही सत्कार यावेळी ग्रामस्थांकडून करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, माजी समाज कल्याण सभापती शिवाजी कांबळे, ॲडव्होकेट विजय शिंदे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख नामदेव वाघमारे, हनुमंत शिंदे, अजय सोनटक्के, बलभीम लोंढे, राजेंद्र गायकवाड, शांतीलाल कारंडे, भेंडचे सरपंच डॉक्टर संतोष दळवी, पोपटलाल दोबाडा, उपसरपंच वसंत इंगळे, दीपक ताकतोडे, शिवसेनेचे दीपक सुर्वे आदी जण उपस्थित होते. या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश गाडगे यांनी केले, तर आभार सावता वाघमारे यांनी मानले. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
आज आपण सर्वजण विक्रमच्या त्यानं मिळवलेल्या यशासाठी आपण त्याला शुभेच्छा देण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. हा rugby हा खेळ आपण आपल्या शाळेमध्ये दोन हजार चौदा पासून सुरू केलेला आहे. आतापर्यंत आपल्या विद्यालयाच्या सहा टीमा राज्याला विजेते उपविजेते पद आपल्या शाळेतील विद्यार्थी मुली आणि मुलं या सगळ्यांनी पटकवलेलं आहे. या खेळाला विक्रमनं सुरुवात केलेली होती, मला आठवतंय दोन हजार अठराला तो आठवीमध्ये आमच्या संत सावतामाळी विद्यालयामध्ये प्रवेश केल्यानंतर त्याचं ज्या राज्यस्तरीय स्पर्धेतून राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली ती त्याची नववी राज्यस्तरीय स्पर्धा होती. सतत त्याला नऊ वर्ष म्हणजे नऊ राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये टिकून राहावं लागलं, आपला परफॉर्मन्स दाखवावा लागला. त्यानं जी जिद्द आणि चिकाटी या खेळाप्रती दाखवली, जी निष्ठा त्यानं दाखवली, त्याचं फलित त्याला मिळायला जवळजवळ सहा वर्षे गेली, परंतु सहाव्या वर्षी मात्र त्यानं जे त्याला अपेक्षित होतं ते यश त्यानं मिळवलं.